आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मी अश्विन तुकाराम कडलकर, सोलापूर शहर जिल्हा लाठी असोसिएशनचा मी जिल्हा सचिव, त्याचबरोबर एशियन निर्णायक पंच लाठी असोसिएशन सोलापूरचा. तर आमचा विद्यार्थी यशवर्धन सतीश रेपा हा 15 ऑगस्ट रोजी भारत मातेला आगळ्या वेगळ्या पद्धतीने वंदन करण्यासाठी सलग दोन्ही हातांनी दोन लाठी 2 तास 2 मिनिट 2 सेकंड चालवण्याचा विश्वविक्रम करणार आहे. याची नोंद India book of world record, त्याचबरोबर युनिकॉर्न बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या पद्धतीने प्रयत्न चालले. सध्या 3 महिन्यापासून यशवर्धनचा सराव सुरू होता आमच्या लाठी सराव केंद्रावरती. त्याचबरोबर एक प्रशिक्षक म्हणून माझ्या उपस्थितीत आणि आमच्या शिवराम भोसले सरांच्या मार्गदर्शनाखाली हा सराव सुरू होता.
साधारण किती वर्षाचा आहे मुलगा?
हा 6 वर्षाचा मुलगा आहे. इयत्ता दुसरीमध्ये आहे तो आणि भारत मातेला वंदन करण्यासाठी त्याचा हे मानस आहे आणि सोलापूर शहर जिल्हा लाठी असोसिएशनचा हा पाचवा विश्वविक्रम असणार आहे. त्याचबरोबर सोलापूर शहर जिल्हा लाठी असोसिएशन व पद्मशाली शिक्षण संस्था व नारायणराव कुचन प्रशालेच्या संयुक्त विद्यमानाने हा आपण विश्वविक्रम ठेवलेला आहे.
Thank you.